एक्सरसाइज 7.2 मधला क्वेश्चन आहे बघा 13वा. सर्वात मोठी 3 अंकी समसंख्या व सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या यातील फरक. फरक म्हणजे वजाबाकी. आता आधी बघू कशातली वजाबाकी करायची आहे. 3 अंकी सर्वात मोठी समसंख्या, सर्वात मोठी समसंख्या, सर्वात मोठी 3 अंकी संख्या कोणती असते? 9 9 9. पण मग ही विषम होते कारण शेवटी 9 आहे, तर मग 9च्या ऐवजी काय घ्यावं लागते आपल्याला? 8 घ्यावं लागते. तर आपण काय करू, सर्वात इथं लिहून घेऊ, सर्वात मोठी 3 अंकी समसंख्या किती होते? सर्वात मोठी 3 अंकी समसंख्या 9 9 8. कारण जर आपण 9 लिहिलं असतं तर ती विषम संख्या झाली असती. मग नंतर आपल्याला लिहायचं सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या. आपल्याला लिहायचं आहे सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या. तर याचं उत्तर काय आहे ते? सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या कोणती आहे? आता आपण मागच्या गणितातच पाहिलं किती आहे? 97. आणि यांच्यातला काय काढायचं आपल्याला? फरक. फरक म्हणजे वजाबाकी. तर 998 मायनस 97, 8मधून 7 गेले किती उरले? 1. 9मधून 9 गेले किती उरला? 0. आणि 9मधून इथं काढायला काहीच नाही तर 9, 901 उत्तर आलं. किती उत्तर आलं? 901, ऑप्शन नंबर 2. हे बघा, एक क्वेश्चन 2021ला आलेला आहे. आन्सर किती आहे याचा फायनल आन्सर मग ऑप्शन नंबर 2.